श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत मेष राशीचे साप्ताहिक राशी भविष्य, म्हणजेच 2024मधील शेवटचे 2 दिवस 30 तारीख आणि 31 तारीख आणि नवीन वर्ष 2025चे 5 दिवस म्हणजेच 5 जानेवारीपर्यंत तुम्हाला हा जो नवीन वर्षाचा साप्ताहिक आठवडा आहे तो तुम्हाला कसा जाणार आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. यापूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत येतील. मेष राशीला हा आठवडा हा संमिश्र फलदायी ठरू शकणार आहे, कारण की तुम्हाला या आठवड्यात कामकाजामध्ये संघर्ष आणि काही आव्हानांचा सामना करावा लागणार आहे. कामात थोडासा ताणतणाव हा वाढू शकतो, त्याचप्रमाणे तुम्हाला अडचणी देखील येऊ शकतात, पण तुम्ही तुमच्या मेहनत आणि तंत्रज्ञानाच्या मदतीने यावर तुम्ही मात करू शकाल. तुम्ही ज्या ठिकाणी काम करता त्या ठिकाणी जर एखादी योजना केली असेल तर त्याचा परिणाम तुमचा थोड्या वेळाने तुम्हाला मिळेल. तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला मिळेल. तुमच्यावर अधिक दबाव असू शकतो, पण तुम्ही योग्य रणनीती आणि व्यवस्थापन केले तर आव्हानांचा सहज सामना करू शकता. मेष राशीच्या विद्यार्थ्यांना आणि शिक्षण क्षेत्रातील व्यक्तींना हा आठवडा अतिशय प्रगतीचा असा जाणार आहे. शालेय किंवा कॉलेजच्या कामामध्ये महत्त्वपूर्ण प्रगती तुम्हाला साधता येईल. तुम्ही स्पर्धा परीक्षेची जर तयारी करत असाल तर तुमचे प्रयत्न देखील हे यशस्वी ठरतील. जर योग्य पद्धतीने कार्य केलं आणि जर मन अभ्यासात केंद्रित केले तर तुमची मनस्थिती देखील तुम्हाला शांत ठेवेल, तुम्हाला यश मिळेल. काही महत्त्वाची जी काही कामे आहेत तर ते देखील तुमचे हे मार्गी लागतील. या आठवड्यामध्ये तुम्ही काही महत्त्वाचे निर्णय देखील घेण्याची वेळ तुमची आहे, त्यामुळे तुम्ही महत्त्वाचे निर्णय देखील तुम्ही घेऊ शकता. तुमचा आत्मविश्वास तुम्ही वाढवा. मेष राशीच्या व्यक्तींना हा आठवडा आर्थिकदृष्ट्या सकारात्मक ठरेल. तुम्ही चांगला पैसा कमवाल, पण खर्चावर लक्ष ठेवणे महत्त्वाचे आहे. तुम्हाला काही आर्थिक संधी देखील मिळू शकतात, त्याचा तुम्ही विचार नक्की करा. आधीचे जे कर्ज असेल तुमचे तर ते तुम्ही फेडू शकाल. तुम्ही आर्थिक निर्णय घेताना सावधगिरी बाळगा. मेष राशीच्या व्यक्तींचे स्वास्थ्य या आठवड्यामध्ये मध्यम स्वरूपाचे असणार आहे. शरीरात्मक आणि मानसिक थोडा कमी ताण पडेल, परंतु तुम्ही विश्रांती घ्यायची गरज आहे. योग्य आहार घ्या. तसेच तुमची दिवसाची सुरुवात ही तुम्ही व्यायामाने नक्की करा, जेणेकरून तुमच्या हेल्थ प्रॉब्लेम जे काही आहे तर त्या नक्कीच हळूहळू दूर होतील. त्याचप्रमाणे किरकोळ समस्याकडे दुर्लक्ष करू नका. तुम्ही आपल्या आरोग्याची योग्य ती काळजी घ्या. मेष राशीच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण असणार आहे. तुम्ही कुटुंबासोबत वेळ घालवाल. तसेच मेष राशीच्या प्रेम जीवनात जोडीदाराशी चांगला संवाद देखील होईल. तुमच्या नात्यामध्ये बदल होईल. तुमच्यातील आकर्षकता वाढेल. मेष राशीच्या वैवाहिक जीवनात तुम्ही एकमेकांना समजून देखील घ्याल.
तुम्ही एकमेकांशी चांगला संवाद देखील साधशाल. अशा प्रकारे आपणास जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमचा हा आठवडा अतिशय संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षात नवीन संकल्प करा, आपले आरोग्य जपा आणि पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.